अजून स्पॉटवर पोहोचलो नाही आपण. अरे बाप, गट्टू शेठचा ॲटिट्यूड बघा.
दे परत, परत कर.
अभी एक बार एक बार आएगा तो वापिस नहीं करता मैं.
दे परत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं HPM Mahajan ब्लॉगमध्ये. तर आज गावात आमचा तिसरा दिवस आहे आणि आता वाजला आहे दुपारचे 2:30. सो गट्टू शेठ आणि आम्ही सगळे चाललो आहोत Tapeshwar Mahadev मंदिरला आणि तिकडं जाऊन सगळं एक्सप्लोअर करणार आहोत. आणि गट्टू शेठ पण खूप एक्सायटेड आहे सगळं बघण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही निघणार आहोत फोर व्हीलरमधून आणि तुम्हाला ऑन the way काय काय दिसतं, एक्झॅक्टली व्ह्यू काय आहे ते पण दाखवतो आणि तिकडे पोहोचल्यानंतर सगळ्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करूया. तर जाऊया, चला. गट्टू शेठ जायला रेडी रे?
गट्टू, इकडे बघ ना.
चला तर मित्रांनो, फोर व्हीलर पण आली आहे, बसूयात. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय. गट्टू शेठ झोपताय का? हा, अजून स्पॉटवर पोहोचलो नाही आपण. अरे बाप, गट्टू शेठचा ॲटिट्यूड बघा. हा, अरे मित्रांनो, गट्टू शेठ झोपताय. तर आपण आता लवकरच पोहोचणार आहोत. चला. तर मित्रांनो, आम्ही स्पॉटवर पोहोचलोय. चला, आतमध्ये दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही स्पॉटवर पोहोचलोय. तर आता पुढे जातोय आणि तुम्हाला दाखवतो आतून मंदिर कसं दिसतंय ते. आता कन्स्ट्रक्शनचं काम तर अजून चालूच आहे. आणि बघा, आणि गट्टू साहेब त्याच्या मामासोबत आहे. गट्टू शेठ बघा कसं मस्ती करताय त्याच्या मामासोबत. गट्टू शेठ, जायचं का ना आतमध्ये? काय झालं रडायला? रडायला काय झालं? चला तर मित्रांनो, आज जाऊया. तर मित्रांनो, काम चालू असल्याने इथं टास्क आहे याला.
हनुमानजी असं जावं लागतंय मित्रांनो इकडून रस्ता शोधत शोधत. नंदीबैल इकडं विराजमान आहेत आणि महादेवचा त्रिशूल आहे इथं, हा बघा. आणि मंदिराचा प्रवेशद्वार इथून. चला आज दर्शन घेऊया. Har Har Mahadev. हे बघा गट्टू शेठ हात काय झालं? जय जय करा, जय जय. मित्रांनो दर्शन करून घ्या तुम्ही पण. गट्टू शेठ पण दर्शन करून घेत आहे. हे बघा मित्रांनो दर्शन झालंय, आता बाहेर जातोय. चला तर मित्रांनो तुम्हाला बाहेरून व्ह्यू दाखवतोय. वडाचं झाड पण बघा केवढं मोठं आहे. हे बघा रामफळाचं झाड आणि फळ पण लागलेत, पण अजून सध्या कच्चे आहेत. काय झालं भाऊ, काय झालं? मजा येते इथं? हां, अरे अट्टू शेठ मजा येते का इथं? हे बघा गट्टू साहेब फुल फ्रेश मूडमध्ये एकदम, आता झोपून उठलेत. हे बघा. चला मित्रांनो अजून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. मित्रांनो मंदिराच्या बाहेरच आजूबाजूला शेत आहेत. हे बघा मित्रांनो गट्टू शेठ बुलेट चालवताना. ओ my God.
मित्रांनो, हे बघा गट्टू शेठ मम्मीसोबत आहे आणि आता गट्टू गाईच्या vasru ला चारा देणार आहे. हे बघा, अरे बाबा घेतला हातात.
दे आता.
हे हे बघा, हे बघा, हे बघा. <laughs> काय झालं घाबरायला? हे बघा गट्टू शेठ घाबरतच नाही, थोडं पण घाबरत नाही गट्टू शेठ. तर फायनली चारा खाल्लाय. हे बघा गट्टू साहेब, घाबरू नका. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 6 वाजून 20 मिनटं. तर दर्शन एकदम मस्त झालंय. तर आता निघतो आम्ही. तर फायनल मित्रांनो, आता घरी पोचलो आहे आणि गट्टू शेठ पण आता मस्त झोक्यात झोपत आहे. तुम्हाला जर आजचा vlog आवडला असेल तर कमेंट करून कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. बाय. गट्टू शेठ बाय करा. बाय.
दे परत, परत कर.
अभी एक बार आएगा तो वापस नहीं करता मैं.
दे परत.
बाबा घेतो बेटा. हा हा, भाऊले कपडे करतो पिंक्या चांगल्या.
आला मोठा.
हा बच्चो.
नाही भेटणार आहे, चल.
हा हा, त्याचं काय असेल.
गेलं.